पनवेल महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर. पनवेल महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. या निवडणुकीत पनवेल महानगरपालिकेच्या वीस प्रभागातील एकूण अठ्ठ्याहत्तर नगरसेवक पदांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. यामध्ये पन्नास टक्के जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. आरक्षण सोडतीनुसार सहा जागा अनुसूचित जातींसाठी, त्यापैकी तीन जागा अनुसूचित जातीतील महिला उमेदवारांसाठी, तर अनुसूचित जमातींसाठी दोन जागांपैकी एक जागा महिला उमेदवारांसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षण देण्यात आले असून आरक्षण सोडतीनंतर पनवेलमध्ये निवडणुकीच्या हालचालींना वेग आला आहे.
महानगरपालिकेच्या एकूण वीस प्रभागामधील असलेल्या अठ्ठ्याहत्तर सदस्यांच्या निवडीसाठी आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतलेला होता. माननीय राज्य निवडणूक आयोगाने या संदर्भामध्ये विहित डिटेल्स मार्गदर्शक सूचना आम्हाला दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने एकूण सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तरपैकी सहा अनुसूचित जातींसाठी, त्या सहांपैकी तीन ह्या अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित करणं, या व्यतिरिक्त अनुसूचित जमातींच्या वीस जा दोन जागा ह्या अनुसूचित जमातीसाठी, त्यापैकी अनुसूचित जमाती महिलेसाठी एक ह्या निश्चिती करायच्या होत्या. याच्या व्यतिरिक्त अनु नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि त्यांच्यामधील असलेल्या महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशा अनुषंगाने निर्देशित जे काही सूचना होत्या त्या अनुषंगाने आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी पूर्ण केला आहे. त्याबद्दलची सोडत चिठ्ठी आम्ही या ठिकाणी केलेली होती आणि ते आरक्षण निश्चिती कार्यक्रम झालेला आहे. हा जो प्रारूप असेल ह्याचं माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाच्या अनुषंगाने त्यानंतर पुढे जो प्रारूप असेल ते प्रसिद्ध सतरा तारखेला आम्ही सतरा नोव्हेंबरला आम्ही प्रसिद्ध करतो आहोत. सतरा तारीख सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर ह्या कालावधीमध्ये.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.